सोलापूरचे आंदोलक, भीम आर्मी जिल्ह्याचे नेते अजय मैंदर्गीकर या लढाऊ भीम सैनिकाला गेल्या तीन महिन्यापासून तडीपार करण्यात आलेलं आहे. तडीपारीचं कारण दिलं की तो जातीवादी आहे. तडीपारीचं कारण दिलं की त्याच्यावरती चार कलम आणि तीन गुन्हे आहेत. एवढ्या छोट्या घटनेसाठी त्याला तीन महिन्यापासून तडीपार करण्यात आलेलं आहे. मी महाराष्ट्रातल्या आंबेडकरी जनतेला आवाहन करतोय की ही खरी चळवळ आहे समाजासाठी. सोलापूर जिल्हा आणि महाराष्ट्रामध्ये दलित अन्याय अत्याचाराच्या विरोधात लढण्यासाठी अजय यांनी आक्रमकपणे भूमिका घेतली, आपलं मत मांडलं, केंद्राच्या विरोधात बोलले, राज्याच्या विरोधात बोलले आणि म्हणून असणारं त्यांना तडीपार करून त्यांचं आंदोलन दाबण्याचं काम केलेलं आहे. ही अजय मैंदर्गीकरांची तडीपारी नाही, तर ही आंबेडकरी चळवळीची तडीपारी असं असणारं या माध्यमातून मी जाहीर करतो. आंदोलन दाबण्याचा हा मोठा प्रयत्न हे सुद्धा या माध्यमातून जाहीर करतो. आणि म्हणून आज विभागीय आयुक्तांची भेट घेतली, त्यांना निवेदन दिलंय की पोलिसांनी केलेली कारवाई ही बेकायदेशीर आहे, त्यांचा असणारं तात्काळ तडीपारी रद्द झाली पाहिजे आणि या कार्यकर्त्या वाचवलं पाहिजे. उद्या या कार्यकर्त्यांनी जर आत्महत्या केली तर त्या ठिकाणी दुसरा रोहित वेमुला होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्या लॉन्ड्री चालून आपल्या परिवाराचं त्या ठिकाणी उदरनिर्वाह तो चालवतो. वडील वॉचमॅन आहेत, पण चळवळ आणि बाबासाहेबांचे विचार जिवंत राहिले पाहिजेत म्हणून सफर होऊन त्या ठिकाणी तो आपल्या चळवळीला पुढे घेऊन जातोय. ही त्याची चूक आहे का, हा सुद्धा प्रश्न मी या राज्याला विचारतोय. आणि म्हणून तात्काळ तुम्ही लोकसभेसाठी तडीपार केलं, लोकसभेत त्यांनी तुमच्या विरोधात भूमिका मांडली असती म्हणून त्याच्यावर दबाव आणून पोलिसांवरती तडीपार केलं. आता लोकसभा निवडणूक संपली, त्याला त्याचं जीवन जगू द्या. जय भीम म्हणणं गुन्हा नाही, बाबासाहेबांची चळवळ चालवणं गुन्हा नाही, हेच असणार या माध्यमातून मी आज या विभागीय आयुक्त साहेबांना सांगितलंय, निवेदन दिलंय. जर का तडीपारी रद्द झाली नाही तर त्या ठिकाणी राज्यव्यापी आंदोलन छेडल्याशिवाय आम्ही राहणार नाहीत, हा इशारा सुद्धा या माध्यमातून देतो. आपल्या माध्यमातून आंबेडकरी जनतेला आव्हान करतोय की या कार्यकर्त्यांना, नेत्यांना जपलं पाहिजे, अन्यथा चळवळ उद्ध्वस्त होईल, मोडकळीस जाईल आणि या ठिकाणी लढणारे जे हिरे आहेत ते निराश झाले तर लढायला सुद्धा कुणी उरणार नाही, अशी गंभीर स्थिती आहे. आणि म्हणून आज या पीडित, आमचे पीडितच म्हणावं लागेल भीम सैनिक, तो पक्का आहे लढायला, तो हारणार नाही. तो इथं कितीही मोठी शिक्षा झाली तर झुंज देत राहील, यात दुमत नाही, पण तो बेकायदेशीर कारवाईचा बळी गेला, हे असणारं दुर्दैव आहे. त्या ठिकाणी ही बेकायदेशीर कारवाई आहे. काय आंदोलन केलं त्यांनी? चंद्रकांत पाटलाच्या दिशेने प्रतिकात्मक शाई फेकली का? तर ते पालकमंत्री होते. वैयक्तिक आहे का? तर नाही. लोकप्रतिनिधीच्या दिशेने हे आंदोलन का केलं? तर राज्य सरकारने पोलीस भरतीमध्ये कंत्राट पद्धत आणली आणि त्या कंत्राट पद्धत ही महाराष्ट्रातल्या एका जातीच्या नाही, समग्र तरुणांचं आयुष्य उद्ध्वस्त करणारी होती. आजच्या तारखेला जी पोलीस भरती सरकारी सुरू आहे त्याचं सगळं क्रेडिट अजय मैंदर्गीकरांचं आहे. त्यांनी जर त्यावेळेस आक्रमक लढा दिला नसता तर तो जी आर दोन दिवसात रद्द झाला नसता आणि पोलीस भरतीमध्ये कंत्राट आला असतं. या सगळ्या महाराष्ट्राच्या तरुणांसाठी या आमच्या भीम सैनिकांनी लढा दिला आणि त्यासाठी त्याला असणारं तडीपार केलेलं आहे. मी असणारं आव्हान करतोय की आमचा घोषणा जय भीम आहे, आम्ही संविधानवादी आहेत, आंबेडकरवादी आहेत. आम्हाला असणारं विलन करण्याचं काम, गुंडा करण्याचं काम, गुन्हेगार करण्याचं काम आमच्यावरती अशा मोठ्या कारवाया करून करू नये अशी मागणी सुद्धा या माध्यमातून करतो. आपल्याला सांगू इच्छितो की या अजयवरती दोनशे अडुसष्ट, तीनशे छत्तीस, तीनशे छत्तीस आणि तीनशे त्रेपन्न चार कलम लावले, तीन गुन्हे. ऑनलाईन जा ॲफिडेव्हिट बघा. सोलापूरलाच भाजपचे उमेदवार राम सातपुते यांच्यावरती जवळपास दहा ते पंधरा कलमाचा ॲफिडेव्हिट आणि गंभीर गुन्हे. त्यांना कलम असले ते गुन्हे निवडणुका लढू शकतात, परंतु आम्ही निवडणुकीच्या काळात हद्दपार होऊ शकतो. ही असणारी या ठिकाणी पार्शलिटी आहे, याचा आम्ही निषेध करतो आणि अजय मैंदर्गीकर यांच्यासाठी हा लढा राज्यव्यापी करतो असं असणारं जाहीर करतो.